मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम्.
परेड विश्राम. परेड सावधान. परेड राष्ट्रीय सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी. परेड राष्ट्रगीत शुरू कर. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
एक साथ ध्वज को सलामी देंगे. परेड सलाम. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
गौरवासाठी झिजला, दिल्ली तेई रक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. करो प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ देशभक्ति पर गीत शुरू करेंगे. शुरू कर.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. ये मेरी ज़मीं अफसोस नहीं, जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, शमशान नहीं ये रहे न रहे. ये मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
बरसों से खड़े खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा पा न सका। आबाद रहे वो गाँव मेरा, जहाँ लौट के वापस जा न सका। ओ वतना वे मेरे वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था। कुर्बान हुआ तेरी अज़मत पे मैं, कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आँख घड़ी भर नम ना हो। मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो। ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आँख से दरिया बहता है? तू कहती थी तेरा चांद हूँ मैं और चांद हमेशा रहता है। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। केसरी।
वंदे, वंदे, वंदे! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो!
आमच्या ग्रामपंचायतचे उपसरपंच आनंदजी भिसे, शिक्षण व आरोग्य सभापती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रितेशजी राऊळ, पंचायत समिती सदस्या, माजी सरपंच चित्रा कन्याकर मॅडम, आमचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष वैभवजी आसोलकर, उपस्थित असणारे सर्व माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी सदस्य, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे तलाठी कार्यालयातील तलाठी भाऊ, उपस्थित कोतवाल, उपस्थित या ठिकाणी या ठिकाणी सर्व शाळेचे शिक्षक, उपस्थित असणारे आमचे पोलीस विभागाचे अधिकारी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जीवरक्षक आबा गोसावी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या रेडी गावचे सर्व ग्रामस्थ, आज प्रथमतः सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या रेडी ग्रामपंचायतकडून सर्वांना शुभेच्छा देतो. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या या ठिकाणी घटना अंमलात आणण्यात गेली की तो दिवस म्हणजे आजचा दिवस आणि हा आमचा भारत आज प्रजासत्ताक दिवस, प्रजासत्ताक बनला आणि या ठिकाणी लोकशाहीमध्ये आपण सर्वजण समान अधिकारात, समान न्यायात आणि समान हक्क बजावून या ठिकाणी वावरण्याचा आपल्या सर्वांना हक्क मिळाला. या ठिकाणी आपलं जो का भारत देश आहे, या भारत देशाचं एक आपल्या सर्वांना एक अभिमान बाळगला पाहिजे आणि या देशाचे आपण नागरिक आहोत असं उराशी बाळून या देशाचं आपलं सर्व आपलं जीवन या देशासाठी कसं चांगलं बनवता येईल आणि या देशाला अजूनही सुजलाम सुफलाम कसं करता येईल याकडे आपण सर्वांनी आपल्या देशासाठी आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. या ठिकाणी आपण सर्वजण या देशात वेगवेगळ्या रंगात, वेगवेगळ्या जाती धर्माचे राहतो, पण एकोप्याने राहतो आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पण आपल्या अनेक क्रांतीवीरांनी, हुतात्म्यांनी या ठिकाणी प्राणाचे बलिदान दिले. खरोखर आज या ठिकाणी आपल्या देशाचा आपण अभिमान बाळगून या देशाचं कायमच असे जे काय असणारे प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन सर्वजण या ठिकाणी एकोप्याने, या ठिकाणी आनंदाने साजरे करतो. खरंच आपल्याला हा दिवस, हे दोन्ही दिवस आपल्याला अभिमानाचे आहेत आणि या ठिकाणी अभिमान बाळगून आपल्या पुढील पुढील पिढीला पण या ठिकाणी या देशाचे चांगले नागरिक कसे बनवता येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनी पण या ठिकाणी आपलं जे काही शैक्षणिक जीवन आहे त्या क्रांतिकारी हुतात्म्यांचे आपले जे काही त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते उराशी बाळगून या देशाचे चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न करा आणि आपलं जे काही पुढील जीवन आहे ते चांगलं अगदी म्हणजे आपल्या देशाचं, आपल्या गावाचं नाव कसं पुढे येता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असे या आजच्या प्रजासत्ताक दिनी मी सांगतो. खरोखर आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या ठिकाणी आपल्या रेडी ग्रामपंचायतकडनं आपल्या सर्वांच्या मदतीने आम्ही पण चांगलं काम या ठिकाणी करतो आणि पुढे पण आपली साथ आम्हाला मिळाली तर नक्कीच चांगली कामं या ठिकाणी आम्ही करू असं या ठिकाणी मी आश्वासित करतो. आदर्श आचारसंहितेचं पालन करणं पण तेवढंच गरजेचं असल्याने आपण सर्वांनी या येणाऱ्या आदर्श आचारसंहितेचं पालन करावं आणि या ठिकाणी पुढे जी काय असणार जे काही आम्हाला जेव्हा जे काय आपण सर्वजण साथ देत आहेत यापुढे पण ती साथ आपली सर्वांची राहो अशी या प्रजासत्ताक दिनी मी सांगतो. खरोखर आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल रेडी ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या नूतन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आई माऊली चरणी प्रार्थना करतो, गणपती चरणी प्रार्थना करतो की आपल्याला येणारं हे जे चालू वर्ष आहे हे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटी जावो, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो असं या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.